फेडरेशनच्या वतीनं आज या ठिकाणी राज्यस्तरीय तिसरं वर्ष या अधिवेशनाला, या अधिवेशनाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले या फेडरेशनचे अध्यक्ष सन्माननीय माजी खासदार ब्रिगेडियर सुधीरजी सावंत साहेब, तसेच या फेडरेशनच्या अध्यक्षा ब्रिगेडियरच्या डॉक्टर अर्चना आघावजी, तसेच मंचावर उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम होतोय असे सर्व महाराष्ट्रातून आलेले कानाकोपऱ्यातून वीर माता, वीर नारी, बंधू भगिनींनो आणि तुमच्यासारख्या योद्ध्यांना माझा सलाम. खरं म्हटलं तर आपण आपलं संपूर्ण जीवन या राष्ट्राला समर्पित केलेलं आहे आणि भारतीय सैनिकाबद्दल जर म्हणायचं असेल तर देशामध्ये, पूर्ण जगामध्ये भारतीय सैनिक हे दुसऱ्या नंबरचं महान सैनिक आहे. मी भारतीय ध्वजाला व तुमच्यासारख्या भारतीय सैन्याला सलाम करतो, ज्यांनी संपूर्ण आयुष्य राष्ट्रासाठी समर्पित केलेलं आहे. इतक्या महान सैन्यासह या देशाचा एक भाग आहे याचा मला अभिमान आहे. जगातील दुसऱ्या क्रमांकाचा हे भारतीय सैनिक आहे आणि ह्या भारतीय सैनिकामध्ये त्यांच्यामध्ये जी शूरता, वीरता, आक्रमकता, त्याग, बलिदान, ध्येय, राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेम ओतप्रोत भरून आहे आणि म्हणूनच या जगामध्ये दुसऱ्या क्रमांकाचे आपले भारतीय सैनिक आहे. आणि मला या ठिकाणी खरं म्हटलं तर माझ्या मनोगताच्या आधीच मी फार उत्साहपूर्ण, म्हणजे माझ्या मनोगत नंतर बोलायला पाहिजे, पण मी आधीच बोलतो की मी मागील 35-40 वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो. अनेक आम्हाला पुरस्कार मिळालेले आहे आमच्या शालिवाहन फेडरेशनला आणि शालिवाहन पतसंस्थेला. परंतु आजचा जो सन्मान आहे, हे जे मेडल आहे, माझ्या जीवनातलं सर्वोत्कृष्ट असा हा सन्मान मला या ठिकाणी झालेला असं मला वाटतं. असा सन्मान कधीच झाला नाही 35 वर्षामध्ये. हा पहिला सन्मान आहे. खूप मी भावूक झालेलो आहे खरं म्हटलं तर. आणि त्या सैनिकांच्या अधिवेशनामध्ये खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली असलेलं हे अधिवेशन खरंच, आणि या ठिकाणी अनेक समस्या सैनिकांच्या, माजी सैनिकांच्या आहेत, मी माझ्या लक्षात आलेल्या आहे. परंतु मी माझ्या शालिवाहन परिवाराच्या वतीनं पुण्य फुलाची पाकळी म्हणून 25,000 रुपयाची देणगी या फेडरेशनला देतो.
तसंच या आपल्या सैनिकाचं एक वाक्य म्हणजे डिवाइन सेंटेन्स मला जे भावलं ते म्हणजे कुठल्याही मोहिमेवर जाताना, मोहीम फत्ते करण्याच्या आधी युद्धावर जाताना असं ते म्हणतात की आपला सैनिक असं म्हणतो, एक तर मी तिरंगा फडकवून येईन किंवा त्यामध्ये गुंडाळून येईन, पण मी नक्की परत येईन. काय भाव ह्या जबरदस्त डिवाइन सेंटेन्स आहे खरं म्हटलं तर. आणि सेवा परमो धर्म, सेवा जे देता देशाप्रती तुम्ही, सेवा परमो धर्म, selfless commitment to protecting the every Indian regardless caste and creed. म्हणजे कुठल्याही धर्माचा, कुठल्याही जातीचा माणूस असला तर त्याचं संरक्षण करण्याचं तुमची ड्युटी, तुमचं कर्तव्य आहे. त्याला मला सॅल्यूट आहे. Let us salute their bravery, their spirit, their strength, their voluntary, their valour, their gallantry. त्यांचं शौर्य ह्याला मी ॲक्च्युली सॅल्यूट करतो. खरं म्हटलं तर या सैनिकांचं ध्येय जीवनापेक्षा उंच आहे. जे मृत्यूला कवटाळण्यासाठी तयार असतात. आज लोक, आम्ही जे सिव्हिल लोक आहात बाहेर, जे आज स्वातंत्र्य भोगतो आम्ही आनंदाने राहतो, खुशालीने राहतो, फ्री राहतो, परंतु याचं मुख्य कारण म्हणजे आपण सर्व सैनिक बॉर्डरवर, परिसीमेवर आपण तैनात असतात रात्रंदिवस, आणि त्याचाच परिणाम म्हणून आम्ही आज मजेत आहोत सगळे भारतीय. खरं म्हटलं तर याचं पूर्ण श्रेय या माजी सैनिकाला आणि आजी सैनिकाला जातं. मी या ॲक्च्युली हे जे भाग्य सांगतो आता या शेगाव नगरीमध्ये, ही अध्यात्माची धार्मिक नगरी आहे, या शेगाव नगरीचा संतांची भूमी आहे, संत गजानन महाराजांची भूमी आहे. तर याच्यात एक छोटंसं उदाहरण देतो मी आणि माझं बोलणं या ठिकाणी संपवतो. एकदा भागवत पुराणामध्ये एक कथा आलेली होती की त्याच्यात नारदांनी ब्रह्मांना विचारलं की देवता श्रेष्ठ की संत श्रेष्ठ? ब्रह्माजीने काही उत्तर दिलं नाही. ते म्हणजे संत श्रेष्ठ आहे. पण ते नारद मुनी म्हणतात की ह्याचं काही प्रमाण द्या मला. तर ब्रह्माजी म्हटले आत्ताच आत्ताच एका किड्याने जन्म घेतलेला आहे म्हणून, तू त्याला जाऊन विचार. मग नारदजी त्या किड्याकडे गेले, नुकताच जन्मला होता. त्या किड्याने नारदजीला बघितलं, नमस्कार घातला आणि मृत्यूस पावला. नारदजी परत ब्रह्माकडे गेले आणि ब्रह्माला विचारलं, मी किड्याकडे गेलो होतो पण ते मला बघून मृत्यूस पावला. ते म्हणे आत्ता आत्ता एका कुत्रीनं पिल्ल्याला जन्म दिला, त्यांना जाऊन विचार. मग परत ते पिल्ल्याकडे गेले नारदजी. त्या पिल्ल्याने नारदजीला बघितलं, नमस्कार घातला आणि तो सुद्धा मृत्यूस पावला.
परत नारदजी ब्रह्माकडे गेले, ते म्हणले ते कुत्रं पिल्लू सुद्धा मेलेलं आहे. ते म्हणे आत्ता आता एका गायच्या बछडेनं जन्म दिलेला आहे, तिथं तुझा. मग त्या बछड्याकडे गेले, बछड्याने सुद्धा नारदजीला बघितलं आणि मृत्यूस पावला. नारदजी आता तंग झाले. तर नारदजी परत ब्रह्माकडे गेले, ब्रह्माजी माझी काय थट्टा लावली तुम्ही, तुम्ही गंमत करताय आणि मी जिथं जिथं जातो तो जीव मृत्यूस पावतो. ते म्हणे आता तुम्ही काय करा, एका बाळाने जन्म घेतलेला आहे, तिथं तुम्ही जा. त्या बाळाकडे नारदजी गेले आणि विचारलं, देवता श्रेष्ठ की संत श्रेष्ठ? त्या बाळाने सांगितलं की संत श्रेष्ठ. ते म्हणे कसं? ते म्हणे मी एका राजाकडे, जो राजा प्रजाचं संरक्षण करतो आणि खूप चांगलं राज्य चालवतो, शूरवीर राजा आहे, त्याच्या घरी मी जन्माला आलो, ते राजकुमार म्हणून. ते कसं म्हणे? मग तुमच्याच आशीर्वादाने, संतांच्याच आशीर्वादाने. ते कसं म्हणे? म्हणजे आधी जो किडा होता, तो जो कुत्रीचा पिल्लू होता आणि गायचा बछडा होता, तो मीच होतो. तुम्ही मला आशीर्वाद दिले, माझा उद्धार केला आणि मी आता मनुष्य योनीमध्ये आलो, एका राजाच्या, शूरवीर राजाच्या घरी जन्माला आलो. तर मला सांगायचं तात्पर्य आहे की आपण जर सगळे सैनिक या जन्मामध्ये, म्हणजे या देशामध्ये जन्मले, सैनिक मधून तुम्ही आलात, संतांची कृपा, देवतांची कृपा सगळ्यावर आहे. तुम्ही देश सेवा करता, देशासाठी प्राणाची आहुती लावता, हे सर्व श्रेय तुम्हाला जातं. आणि सैनिकांचं एवढं सगळं काम अति उत्कृष्ट आहे. आणि त्याच्यामुळे जसं की आमच्या सिव्हिल लोकांना, नागरिक लोकांना कुठल्याही आपत्ती, नैसर्गिक आपत्ती आली, जसं पूर आले, महापूर आले, अतिवृष्टी आली, हिमवृष्टी आली, भूकंप असेल, कुठे दंगल असेल, काही गडबड झालेली असेल देशामध्ये, तर तुमचा एक आम्हाला खूप मोठा सहाय्यक किंवा आधार वाटतो. एक सिव्हिल या नात्याने, एक नागरिक या नात्याने मी म्हणतो की तुमचा खूप मोठा आधार आहे. आणि तुमच्या या फेडरेशनच्या वतीनं माझा या ठिकाणी छोटासा सत्कार केला, तो माझा निश्चितच जीवनामधला सर्वोत्कृष्ट सत्कार आहे असं मी मानतो. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, अधिक न बोलता मी या ठिकाणी थांबतो. सर्व फेडरेशनला माझ्या खूप खूप शुभेच्छा. असं पुढेही काही असेल तर आमचे गजाननजी पिंपरे साहेब आहेत आणि त्या सर्वांना यथा कदाचित पुढे अजून काही मदत लागेल तर आम्ही मदत करायला तयार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.